24 जे निवडणूक छ, ये निवडणुकीर माई मतदानेर रूपेती ये लोकुन जागा आपणेन दखाणो लाग्य, अन्यथा ये लोक वळख लिदे छ की समाज निंदेम सुतो वेरो छ, ई समाज अज्ञान छ, जतरा लुटतो आय उतरा लुटो, जतरा वेंडो बणावतो आय उतरा वेंडो बणाव। माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, एवढंच नव्हे तर या हरामखोर सरकारने 27 डिसेंबरला पुन्हा एक अधिसूचना त्या ठिकाणी काढली आणि त्या अधिसूचनेच्या माध्यमातून जी काही जात वैधता प्रमाणपत्र देण्यात येत आहे, त्याच्या ज्या अटी आणि शर्ती ठेवल्या, त्या अटी आणि शर्ती फार सौम्य दर्जाच्या, फार एकदम सोप्या तऱ्हेने करून टाकल्यात, जेणेकरून त्याच्यावर जर कायदा तयार झाला तर जास्तीत जास्त लोक चुकीच्या पद्धतीने जात वैधता त्या ठिकाणी करू शकतील. मला सांगा, त्या अधिसूचनेच्या माध्यमातून 27 तारखेला अधिसूचना काढली आणि या कालच्या 16 तारखेला त्यांनी हरकत घेण्यासाठी आवाहन केलं. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, कुठलाही कायदा तयार करायचा असेल, कुठली अधिसूचना अंमलात आणायची असेल, तर त्या ठिकाणी कमीत कमी 3 महिन्याची वेळ त्या ठिकाणी द्यावं लागतं, पण फक्त 15 दिवसाची वेळ या सरकारने दिली. म्हणून काल गोर सेनेच्या वतीने जवळपास एक नव्हे, दोन नव्हे, 21 प्रकारच्या आपण निवेदन त्या ठिकाणी दिलं आणि त्यावर देखील आपण हरकत घेतलेली आहे. म्हणून या सरकारचा हा जो काही रंग आहे, तो रंग आपण ओळखला पाहिजे आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये यांना आपण जागा दाखवून दिली पाहिजे, माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो. म्हणून लक्षात घ्या, खूप झालं आता. आता संयम राखून होणार नाही. आता आपल्याला आपल्या लाल झेंड्याचा जो क्रांतिकारी प्रतीक आहे, तो प्रतीक त्या ठिकाणी आपण दाखवावा लागेल. आपल्याला त्या ठिकाणी कुठे ना कुठे आपला हिसका, गोर समाजाचा जो ओरिजिनल जो ॲटिट्यूड आहे, जो वृत्ती आहे, ती वृत्ती आपल्याला दाखवावी लागेल. तोपर्यंत हे सरकार चेरीस येणार नाही. म्हणून माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, मला तुम्हाला सांगायचं आहे की खूप झालं शांतता, आता शांतता ठेवून चालणार नाही. म्हणून काही झालं तरी येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये आपण यांना जागा दाखवायचे आहे. याच्यावर आपण थांबलेलो नाही आहे. याच्यानंतर पुन्हा जळगाव जिल्ह्यामध्ये जामनेर तालुक्यामध्ये देखील आपण आंदोलन करणार आहोत. अंबड तालुक्यामध्ये आपण आंदोलन करणार आहोत, कारण अंबडचे आमदार कुचेंनी आपल्याला त्या ठिकाणी विरोध केला. त्यासोबतच चिखलीचे जे आमदार आहेत, चिखलीचे जे आमदार आहेत, यांनी देखील त्या ठिकाणी आपल्याला विरोध केलेला आहे. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे, काही झालं तरी चालेल, आपण आपला हक्क सोडायचा नाही, आपण आपला मार्ग सोडायचा नाही, आपण आपल्या जागेवर उठायचं नाही. से शांत बेसो.
हेट बेसो, हेट बेसो।
शांत बेसा। काई हेवाळो छेनी। पोलिसेन काई करे दो, पोलिसेन काई करेच करे दो, तम शांत बेठो। येनुन काई करेच करे दो। आपणे वडीती काई गलती करेल छेनी, आपणे वडीती कुणसी प्रकारे काई अहिंसक मार्ग पत्करेल छेनी। कोणी काय करणार नाही। जरा शांत बसा, शांत बसा। त्या मुलांना इकडे घेऊन या जरा, शांत बसा जरा। आणि माझ्या पत्रकार बंधूंना विनंती आहे, हा जो काही अनुचित प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे, त्या अनुचित प्रकार देखील आपण त्या ठिकाणी कॅमेरामध्ये करावा। सगळे शांत बसा, खाली बसा, सगळे खाली बसा। बोलो सेवालाल महाराज की जय। याडी मर्यामा माई की जय। महान तपस्वी रामराव महाराज की जय। महानायक वसंतराव नाईक की जय। नायक काशीनाथ भिया की जय। से हेटा बेसो, हेटा बेसा, हेटा बेसो। जोते लगू कलेक्टरेर प्रतिनिधी आता आयनी, ओते लगू आपणेन निवेदन देर छेनी, कोई उठेर छेनी, बेसा हेटा। आज सगळे खाली बसा, खाली बसा, तिकडे मागे या, सगळे खाली बसायचं। माझी पोलीस प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयातून प्रशासकीय व्यक्ती आमचं निवेदन घ्यायला येणार नाही, तोपर्यंत आम्ही जागा सोडणार नाही। सगळ्यांनी शांतता बसा। माझी विनंती आहे पोलीस प्रशासनाला की जिल्हाधिकारी कार्यालयामधून एक प्रशासक कोणी असेल, त्यांना इथे त्वरित बोलवा, त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत। आम्ही शांततेच्या मार्गाने आपल्याला विनंती करीत आहोत। सगळ्यांनी खाली बसायचं आहे, उभे कोणी राहणार नाही। आणि गोर सेनेचे जे कमांडो आहेत त्यांना विनंती आहे, सगळ्यांना खाली बसवा, सगळ्यांना खाली बसवा, सगळ्यांना खाली बसवा। कोणी उठून उभे राहणार नाहीये। पोलीस प्रशासनाला माझी विनंती आहे की आपण जिल्हाधिकारी कार्यालयातून एक शासकीय व्यक्ती या ठिकाणी निवेदन घेण्यासाठी त्यांना इथे बोलवायचं आहे। जोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयामधून एकही व्यक्ती इथे निवेदन घेण्यासाठी येणार नाही, तोपर्यंत आपल्याला उठायचं नाही। मार याडियो, मार बाप भाईयो, मार भेनो, अरे आता हमार बेट बेटार जिंदगी तावड़ेम जारी छ, आता हमार बेट बेटार जिंदगी खतम हेरी छ। आजी आधो एक घंटा बेठेती आपण परगळेवाळ छेनी। आधो एक घंटा हेट बेठन रो, आपणेन कोई खायवाळो छेनी। कोण काई करच देखला एकदा, जेनुर बी काई। हेटा बेसो, हेटा बेसा सारे। सगळ्यांनी खाली बसायचंय।
गोर गरीबों के सम्मान में, गोर गरीबों के सम्मान में।
माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, ही वेळ अभी नहीं तो कभी नहीं अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
अरे सेवालाल महाराज की, सेवालाल महाराज की, काशीनाथ नायक की। अरे SIT लागू, अरे SIT लागू। ये सरकार, वो सरकार, दलाल भड़वों की सरकार।
संपूर्ण MBBSच्या ज्या जागा होत्या, त्या एकूण जागामधून जवळपास 305 जागा या बोगस घुसखोरांना मिळालेल्या आहेत. जिथे आमची मुलं MBBS होणार होती, जिथे आमची मुलं डॉक्टर होणार होती, त्यामधून 305 मुलांचा आमचा भवितव्य, आमच्या मुलांचं भविष्य लोकांनी खराब करून टाकलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मागच्या वर्षी, याच वर्षी MPSC मध्ये एकूण टोटल 17 जागा विमुक्त जातीयाला होत्या. 17 जागेमधून तब्बल 12 जागा ह्या घुसखोरांना मिळाल्या आणि फक्त 5 जागा आपल्या लोकांना मिळाल्या. अरे, जिथे आपल्या समाजाची मुलं STI होणार होती, PSI होणार होती, जिथे आपल्या समाजाची मुलं नायब तहसीलदार होणार होती, जिथे आपल्या समाजाची मुलं तिथे उपजिल्हाधिकारी बनणार होती, तिथे या घुसखोरांना त्या ठिकाणी संधी मिळाली. माझ्या बंधूंनो आणि भगिनींनो, या महाराष्ट्रातील हा माजखोर राज्यातील सरकार या घुसखोरांना पाठीशी घालत आहे. हे घुसखोर जास्त मतदारसंघात नाही, फक्त चार मतदारसंघामध्ये आहेत. या चार आमदारांच्या दबावाखाली सरकार येतं आणि बांगड्या घातलेले 62 आमदार काय झक मारतायत का त्या ठिकाणी मला कळत नाही. आमच्या मतदानावर ही लोक मोठे होतात, आमच्या मतदानावर ही लोक आमदार झाले, आमच्या मतदानावरती ही लोक त्या ठिकाणी मंत्री होतात. आणि ज्या वेळेला आमचे राजेश भाऊ राठोडांनी अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला, त्यावेळेला अतुल सावेंनी भर अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी जाहीर केलं की घुसखोरांना आळा घालण्यासाठी आम्ही SIT लागू करीत आहोत. परंतु एका रात्रीमध्ये तिकडच्या लोकांनी, विरोधातल्या लोकांनी दबाव निर्माण केला आणि दुसऱ्या दिवशी त्याच अतुल सावेला त्या ठिकाणी तिकडे सांगावं लागलं की SIT आम्ही लागू करू शकत नाही, अनावधानाने आम्ही ते बोललेलो आहोत. माझ्या बंधूंना आणि भगिनींना जरा लक्षात घ्या, ही SIT लागू करण्याचं जाहीर करून जे कॅन्सल केलं, ती काय एखाद्या जाहीर कार्यक्रमामध्ये, एखाद्या गावाच्या कार्यक्रमामध्ये ते केलेलं नाही आहे. जिथे अधिवेशन चाललेलं आहे, जिथे संविधानिक जागा आहे, जिथे घटनादत्त जागा आहे, त्या जागेवरती हा कॅबिनेट मंत्री अतुल सावे जाहीर करतो आणि पुन्हा कॅन्सल करतो. याचा अर्थ असा होतो की एखाद्या लहान बाळाला जर आपण चॉकलेट देतो, बेटा खातो का, खातो का, आणि पुन्हा मागे करून ठेवू, अशा प्रकारचं लहान भोळा बाळासारखं आपल्या समाजाला या लोकांनी वागणूक दिलेली आहे. आणि ज्या वेळेला SIT cancel झाली त्यावेळेला आमच्या समाजाची 5 आमदार तिथे का डोळे मिटून बसली होती का? यांच्या तोंडाला कोणी चावायला घेतलं होतं का? हे काय यांना जाग का आली नाही? यांच्या डोळे काय फुटले होते काय? अरे इथे आमच्या मुलाबाळांचा भवितव्याचा प्रश्न निर्माण होतोय, आमच्या मुलाबाळाची जिंदगी त्या ठिकाणी नुकसान होते आणि तुम्ही आम्हाला सांगता की आम्ही पोरियागडला एवढा निधी दिला, तेवढा निधी दिला, आम्ही मंदिर बांधले, आम्ही सभामंडप बांधले. अरे मंदिरामध्ये आमच्या मुलांना काय घंटी वाजवायला पाठवू का तिथे? अरे तिथे आमची मुलं नोकरीलाच लागणार नाहीये, तिथे मंदिर बांधून मंदिर घेऊन आपण काय करणार आहे? अरे माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, पोरियागडचं त्या ठिकाणी विकास झाला पाहिजे हे प्रत्येक समाजाला वाटतं, त्याबद्दल सगळ्यांना अभिमान आहे. पण त्याच्या नावाखाली त्या सर्वसामान्य जनतेला जर तुम्ही मूर्ख म्हणत असाल तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्हाला देखील तुमची जागा आम्ही दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. मुखेडचे आमचे गोर बंजारा समाजाचे आमदार तुषार राठोड यांनी इतर समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्या ठिकाणी पत्र दिलं, मराठा समाजासाठी पत्र दिलं, धनगर समाजासाठी पत्र दिलं, पण या तुषार राठोडला गोर बंजारा समाज दिसत नाही का? अरे गोर बंजारा समाजाच्या मतांवर तू आमदार झालास आणि गोर बंजारा समाजाची गद्दारी करतोय, लक्षात ठेव. 2024 मध्ये तू पुन्हा आमदार दिसणार नाही याची पूर्ण तजवीज आम्ही करून घेतो. जर तू या बंजारा समाजाच्या मतदानावर निवडून येतो, दुसऱ्यांसाठी पत्र देतो, गोर बंजारा समाजासाठी साधं तोंड उघडत नाही. मला सांगायचं आहे की या तुषार राठोडला समाज दिसत नाही. हा निलय भाऊ नाईक हा बीजेपी मध्ये आमदार आहे, हा देखील गप्प राहतो. कशासाठी गप्प राहतो? यांना यांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी सत्ता मिळाली का? नाही. हे आणि काही लोक म्हणतात की आम्हाला पक्षाच्या मर्यादा आहेत, पक्षासमोर आम्ही बोलू शकत नाही. या पक्षाच्या मर्यादा दाखवणाऱ्या आमदार खासदारला मला सांगायचं आहे, तुमच्या पक्षामध्ये जर एवढी ताकद असेल, एवढी धमक असेल तर माझं आव्हान आहे तुमच्या पक्षाला, जिथे गोर बंजारा समाजाचं मतदान नसेल तिथे तुम्ही निवडणूक लढवा आणि तिथून जिंकून दाखवा, मग म्हणेल तुमच्या पक्षामध्ये ताकद आहे। झक मारायला समाजामध्ये येता का तुम्ही? झक मारायला गोरमाटी मतदारसंघामध्ये उभे राहता का तुम्ही? अरे, मतदानाच्या वेळेला आमचे मतदान तुम्हाला चालतात आणि ज्या वेळेला आमचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात त्यावेळेला म्हणतात की आम्हाला सत्तेची मर्यादा आहे, आम्हाला पक्षाची मर्यादा आहे। हे हरामखोर लोक, दलाल लोक आहेत आणि यांनी जे काय दलाल निर्माण केले गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये जे दलाल निर्माण केले, यांना देखील त्यांची जागा आपण दाखवून द्यायची आहे। जोपर्यंत यांना आपण त्यांची जागा दाखवून देणार नाही तोपर्यंत यांची काड उघडणी होणार नाही। म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, पाच पाच आमदार असून आपला समाज वणवण फिरतो। मला सांगा, आपल्या समाजामध्ये शेती किती प्रमाणात आहे? फार कमी शेती आपल्याकडे आहे। 2 एकर, 4 एकर, 5 एकर असेल। दोन भाऊ जर वेगवेगळे झाले तर दोनचे एक, एकचा अर्धा आणि अर्ध्याचा अर्धा होऊन जाईल। शेतीच्या भरोश्यावर आपला समाज त्या ठिकाणी टिकणार नाही। राहिला व्यवसायाचा प्रकार, व्यवसाय क्षेत्रामध्ये जसे गुजराती आहे, सिंधी आहे, मारवाडी आहे, त्या प्रकारे आपला समाज व्यवसाय क्षेत्रात देखील नाही। उरतो फक्त एकच मार्ग, तो म्हणजे मोलमजुरीचा। आणि आज बी तुम्ही बघताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी झाल्यानंतर कितीतरी लोक, कोणी ऊस तोडायला जातं, कोणी रोडचं काम करायला जातं, कोणी खोदायचं काम करतं, कोणी बिगारी काम करतं। माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, काम कुठलंही छोटं मोठं नसतं। अरे, पोटाची खळगी भरण्यासाठी काम करावंच लागतं। पण माझा प्रश्न आहे आपल्या सगळ्या लोकांना, अरे ज्या वेळेला आपण आईच्या पक्षामध्ये ताकद आहे, झक मारायला समाजामध्ये येता का तुम्ही? झक मारायला गोरमाटी मतदारसंघामध्ये उभे राहता का तुम्ही? अरे, मतदानाच्या वेळेला आमचे मतदान तुम्हाला चालतात आणि ज्या वेळेला आमचे प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात त्यावेळेला म्हणतात की आम्हाला सत्तेची मर्यादा आहे, आम्हाला पक्षाची मर्यादा आहे। हे हरामखोर लोक, दलाल लोक आहेत आणि यांनी जे काय दलाल निर्माण केले गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये जे दलाल निर्माण केले, यांना देखील त्यांची जागा आपण दाखवून द्यायची आहे। जोपर्यंत यांना आपण त्यांची जागा दाखवून देणार नाही तोपर्यंत यांची काड उघडणी होणार नाही। म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, पाच पाच आमदार असून आपला समाज वणवण फिरतो। मला सांगा, आपल्या समाजामध्ये शेती किती प्रमाणात आहे? फार कमी शेती आपल्याकडे आहे। 2 एकर, 4 एकर, 5 एकर असेल। दोन भाऊ जर वेगवेगळे झाले तर दोनचे एक, एकचा अर्धा आणि अर्ध्याचा अर्धा होऊन जाईल। शेतीच्या भरोश्यावर आपला समाज त्या ठिकाणी टिकणार नाही। राहिला व्यवसायाचा प्रकार, व्यवसाय क्षेत्रामध्ये जसे गुजराती आहे, सिंधी आहे, मारवाडी आहे, त्या प्रकारे आपला समाज व्यवसाय क्षेत्रात देखील नाही। उरतो फक्त एकच मार्ग, तो म्हणजे मोलमजुरीचा. आणि आज भी तुम्ही बघताय, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिवाळी झाल्यानंतर कितीतरी लोक, कोणी ऊस तोडायला जातं, कोणी रोडचं काम करायला जातं, कोणी खोदायचं काम करतं, कोणी बिगारी काम करतं. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, काम कुठलंही छोटं मोठं नसतं. अरे, पोटाची खळगी भरण्यासाठी काम करावंच लागतं. पण माझा प्रश्न आहे आपल्या सगळ्या लोकांना, अरे, ज्या वेळेला आपण आईच्या पोटी जन्माला आलो, त्यावेळेला आईच्या पोटावर का आपण सिक्का मारून आलो होतो का की मोठं झाल्यावर फक्त मोलमजुरीच करणार, काय ऊसच तोडणार, काय रोडचं काम करणार, काय खोदाचं काम करणार की बांधकाम मजूर म्हणून जगणार? माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, या सरकारची तीच इच्छा आहे. या सरकारची इच्छा तीच आहे की हा समाज पिढी न पिढी फक्त मोलमजुरीच करावा. म्हणून राजरोसपणे घुसखोरी होत असताना देखील या घुसखोरांना हे सरकार त्या ठिकाणी पाठीशी घालत आहेत. म्हणून मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, तमने मन हानू केर छ की आपण आखी मिचन केनी मतदान करनाकरेचा. मतदान आपण केर सारू कराचा? मतदान आपण एर सारू कराचा की वत जाताणी आपणे जातेर, आपणे समाजेर जे प्रश्न छ, वो प्रश्न छडाईचा, एरे सारू आपण मतदान कराचा. पण ये लोक मतदान तो लेलच आणि साधे साधे छळी बकरी स्कीमे पर, पाईपलाईन स्कीमे पर, सभा मंडपेर स्कीमे पर आणि मंदिरेर बांधकामे पर आपणे समाजन वेंडो बणारेच हरदर काढो. अरे, जर आपणे बेटबेटा नोकरीनच लाग्या कोनी, जर आपणे बेटबेटा कती डॉक्टर बण्या कोनी, अरे डॉक्टर तो छोडो, साधो ग्रामसेवक भी बण सकेनी, साधो तलाठी बण सकेनी, पोलीस बण सक्या कोनी, वनरक्षक भी बण सक्या कोनी, ST driver conductor भी बण सक्या कोनी. अरे, हम वेला वेलाती आपणे बेटबेटान शिकावाचा, रात दन खेतारीम काम कराचा, काबाड कष्ट कराचा, मार बेटा शिक्य, मार बेटा आंग बढिय, पण हरामखोर सरकार आपणे मुंडे मायर पोळ खुसरोच, तरी आपण गच्चप बेठे रेचा. मार भाईयो, जरा विचार करो. मार याडियो, मार भाईयो, मार भेनो, अरे एक गोष्ट लक्षात घ्या. अरे दोन भाऊ जर आई बापांमधून वेगवेगळे होत असतील तर आपण आई वडिलाला एक ताट आणि एक वाटी सुद्धा आपण सोडत नाही. कारण माझ्या हिस्स्याचं ताट, माझ्या हिस्स्याची वाटी मला मिळाली पाहिजे, म्हणून आई बापाशी आपण त्या ठिकाणी भांडतो. नाही दिलं तर आई बापाचा गळा दाबायला तयार, कारण माझा हिस्सा मला मिळाला पाहिजे, यासाठी आपण आई बापांना देखील सोडलं नाही. एवढंच नाही माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, शेतामध्ये जो शेतीचा बंधारा असतो, तो बंधारा जर अर्धा फूट इकडे तिकडे सरकला तर बाजूवाल्याशी आपण त्यांच्याशी लढाई केली, त्यांचं डोकं फोडलं. अर्धा फूट देखील बंधारा, आधो फूट बी धुऱ्या वर पर आपण सरके दिने कोनी. अतराज कोनी तो तमने मालम हेणो. अरे खेते मायर धुऱ्यार तो वात छोडो, पण तांडे माय वखरडीर जर जागा हेणो तो वखरडीर जागा बी आधो फूट वर पर सरके दिने कोनी मार याडियो, मार भाईयो, मार भेनो. अरे विचार करो, आपण याडी बापेन एक थाळी एक कचोळी छोडे कोनी। आपण आधो फूट वकडी वर पर सरके दिने कोनी, आधो फूट भीत वर पर सरके दिने कोनी। पण आता हमार बेटबेटार जिंदगी खोसारी छ आणि आपण गचप बेठेरे छा। अरे आब तरी लोई खवळे दो आणि दुसरो तिसरो कोई कररो कोनी। ये जेन आपण मतदान कररे छा, वो नु कररो, वो आपणे पर भरोसो दकाळरो कोनी। आपणे समाजेर फक्त ढुंगो पुसेर फाटा करन वापर कररो छ आणि बाकीर भी लोक, आपणे समाजेर भी लोक आपणो घात कररे छ। कारण ई मातो टकाळे पर लावा आणि आयवाळे दनेर माई योनो नोनो जागा आपण दकाळे शिवाय रेर छेनी। मार याडियो, मार भाईयो, मार बेनो, आजेर घडीना समाजेर माई थोडा बहुत जे काही दी चार, दी चार, दी चार पर नोकरी लागे हेते, वो भी नोकरी लागरे कोनी। एरो कारण असो छ की जे काही घुसखोरी हेगी, खोटे जातेर दाखला काढताय, खोटी कास्ट व्हॅलिडिटी करताय, आपणे बाल बच्चार मुंडे मायर कोळे लोक कोसरे छ आणि आपण गचप बेटेरे छा। कारण ही लढाई एकले संदेश चव्हाणेर छेनी, ही लढाई एकले गोर सेनार छेनी, ही लढाई आपणे बेटबेटा सारू छ, ही लढाई आपणे नात्या पोत्या सारू छ। अरे वो 3% आरक्षण मळो, कारण आपणे समाजेर थोडा घणे लोक नोकरीन लागे। वो जे काही कपडा घाल मेले छ, जे काही ओनूर बेटबेटान, तांडरीन, बाल बच्चान, जे काही बिल्डिंग बंधा मेले छ, जे काही आचे कपडा पेरा मेले छ, ई फक्त 3% भरोसे पर मळो। येनुन बाटी मळी 3% आरक्षण भरोसे पर। निस्ता बाटीच कोनी, तो बाटीर सोबत जे मान सन्मान मळो, वो भी ये 3% भरोसे पर। आणि आज ई 3% हमार कंती खोसारो छ, आणि हमार नोकरी वाळे लोक आज भी तांडरी मन बाल बच्चाम गुंग पडे हेरे छ। अरे जरा तरी जनेर कोनी मनेर काहीतरी वाटे दो, जे उपभोग तम लिदे, वो तमार बेटबेटान तम दे सकते कोनी हो, तो लाज वाटी छ आपणेन की आपण काई कररे छा, कूं कररे छा। कारण मार याडियो, भाईयो, मार भेनो, ई 3% जर न बचो, तो हमार बेटबेटान भी आयवाळे दनेर माई मोल मजूरी करे शिवाय पर्याय वो जागे रेवाळ छेनी। अरे हम काई भीक मांगा काई, हम काई फक्त मोल मजूरी करा काई? ये सरकारेन मन केर छ। गोर बंजारा समाज असेल, विमुक्त जाती अप्रवर्गातील समाज असेल, उघड्या डोळ्यांनी बघत आहे की ही विमुक्त जाती अप्रवर्गामध्ये जी काही घुसखोरी होत आहे, ही घुसखोरी थांबवण्यासाठी गोर सेना व विमुक्त जाती अच्या प्रवर्ग, विमुक्त जाती अतील इतर संघटनेच्या माध्यमातून 2019 पासून सातत्याने वेगवेगळे आंदोलन आपण त्या ठिकाणी करीत आहोत. आंदोलन आतापर्यंत खूप झाली. त्याचाच एक भाग म्हणून मागे आपण 8 डिसेंबरला नागपूर येथे हिवाळी अधिवेशनमध्ये जवळपास 50,000 लोकांचं त्या ठिकाणी आपण आंदोलन केलं. संपूर्ण महाराष्ट्रातून गोर बंजारा समाज, विमुक्त जाती अची लोक त्या ठिकाणी फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. परंतु या गेंड्याच्या कातडी घातलेल्या सरकारला आमच्याबद्दल थोडी देखील सहानुभूती नाही. जाणीवपूर्वक आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून जे निवेदन आपल्याला तिथल्या प्रतिनिधींना द्यायचं होतं, जाणीवपूर्वक या गेंड्याच्या कातडी घातलेल्या सरकारने आपलं साधं निवेदन देखील घेतलेलं नाही. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, लक्षात घ्या, आपण संपूर्ण महाराष्ट्रातून एवढ्या मोठ्या संख्येने तिथे गेलो आणि तिथे आपल्या समाजाचे काही प्रतिनिधी त्या ठिकाणी होते. आणि एवढंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या मतदानाच्या भरोशावर ही यादी बघून घ्या, जवळपास 65 आमदार आमच्या मतांवर त्या ठिकाणी निवडून येतात. ही लोक तिथे असताना आमचं जर साधं निवेदन ही लोक जर घेणार नसतील तर यांना सत्तेचा माज किती चढलेला आहे ही लक्षात घ्या. आणि या सत्तेचा माज आपल्याला उतरवलाच पाहिजे, त्याशिवाय आपल्याला गप्प बसायचं नाहीये. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, ही लढाई फक्त गोर सेनेची नाही, ही लढाई फक्त संदेश चव्हाणाची नाही, ही लढाई संपूर्ण महाराष्ट्रातील गोर बंजारा समाज व विमुक्त जाती अ मधील जवळपास 5 कोटी समाजाची लढाई आहे. तुम्ही किती जागे व्हात मला माहित नाही, पण मी शपथ घेतलेली आहे, जोपर्यंत या सरकारला घुटना टेकल्याशिवाय घुटना टेकायला लावणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि म्हणून यांना आपण सत्तेचा माज यांना उतरवला पाहिजे, त्यासाठी येत्या 2024 ची निवडणूक जरा चांगल्या प्रकारे आपल्या डोक्यात घालून ठेवा. म्हणून माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, त्यानंतर आपण तिथून हिवाळी अधिवेशन मध्ये जो आपल्या समाजाचा अपमान या सरकारने केलेला आहे त्याचा निषेध म्हणून आपण गप्प बसलो नाही. लगेच 8 डिसेंबरला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी जोडे मारो आणि प्रतिमा दहन आंदोलन आपण केलं. तेव्हा देखील सरकारने दखल घेतली नाही, तेवढ्यावर आपण गप्प बसलो नाही. त्यानंतर आपण उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जो सोलापूर आणि हैदराबादचा जो नॅशनल हायवे मार्ग आहे तिथे देखील आपण 3 तास चक्काजाम आंदोलन केला, तरी देखील सरकारने त्या ठिकाणी दखल घेतली नाही, तेवढ्यावर आपण गप्प बसलो नाही. त्याच्यानंतर आपण जालना जिल्ह्यामध्ये आलो आणि जालना जिल्ह्यामध्ये नांदेड ते जालना जो राज्य महामार्ग आहे तिथे देखील 10,000 लोकांच्या उपस्थितीमध्ये आपण तिथे रास्ता रोको आंदोलन केला, तरी देखील सरकार त्या ठिकाणी दखल घेत नाहीये. त्याच्यानंतर आपण नांदेड जिल्ह्यामध्ये आलो नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट तालुक्यामध्ये सारखणीला आपण याच प्रकारे तिथे देखील रास्ता रोको आंदोलन केला, तरी सरकार त्या ठिकाणी दखल घेत नाहीये. तेवढ्यावर आपण थांबलो नाही, पुन्हा आपण यवतमाळ जिल्ह्यामध्ये आलो आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये कालच आपण दारव्ह्याला जिथे आपल्या समाजाचे मंत्री महोदय राहतात त्या ठिकाणी आपण रास्ता रोको आंदोलन केलं, तरी सरकार त्या ठिकाणी दखल घेत नाही. पुन्हा आज आपण अकोल्याला या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करीत आहोत, तरी सरकार दखल घेत नसेल तर उद्या पुन्हा पुसदला देखील आपण रास्ता रोको आंदोलन करीत आहोत. माझ्या बंधूंना आणि भगिनींना, मला तुम्हाला सांगायचं आहे की आता रास्ता रोको आंदोलन तर आपण चालू ठेवूच, पण गावागावामध्ये, तांड्या तांड्यामध्ये हे जे हरामखोर दलाल प्रवृत्तीचे लोक सरकारमध्ये बसलेले आहेत त्यांचं प्रतिमा दहन करून जोडे मारून तांड्या तांड्यातून आपण आंदोलन याच्या पुढे करायचं आहे. आपण जोपर्यंत गाव पातळीवर हे आंदोलन नेणार नाही तोपर्यंत इथल्या प्रतिनिधींचे डोळे त्या ठिकाणी उघडणार नाहीये. म्हणून मला तुम्हाला सांगायचं, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, याआधी देखील आमच्या सगळ्या वक्त्यांनी इथे विचार व्यक्त केले की हा बंजारा समाज मुळात शांतता प्रिय असणारा समाज आहे. आम्ही जीवाला जीव देणारे लोक आहोत, प्रेमाला प्रेम करणारे लोक आहोत, पण हे सरकार जर आमच्या मुलाबाळांच्या भवितव्याचा अंत घेत असेल, आमच्या सहनशीलतेची जर परिसीमा ते बघत असेल, तर आमची सहनशीलता जर तुटली तर जीवाला जीव घेतल्याशिवाय देखील आम्ही राहणार नाही. हे सरकारला इथून मला ताकीद द्यायची आहे. माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, अरे विचार करा, ही घुसखोरी काय थोडी थोडकी नाही आहे. लाखोच्या संख्येमध्ये आपल्या विमुक्त जाती अ प्रवर्गामध्ये त्या ठिकाणी घुसखोरी होताना आपण बघत आहोत. मुळामध्ये आपल्यासोबत 14 जातीमध्ये राजपूत भामटा समाजाची लोक आहेत. 1931 ला ज्या वेळेला आपण इथे जनगणना केली, जातीने जनगणना झाली, त्यावेळेला मूळ राजपूत भामटांची संख्या फक्त 6,500 होती. आणि 6,500 असल्यामुळे साधारणतः प्रत्येक वर्षाला 10 टक्क्याने लोकसंख्या वाढते. आणि त्या अंदाजाने जर आपण बघितलं तर आज मितीला मूळ राजपूत भामटांची संख्या ही जास्तीत जास्त 25,000च्या घरात त्या ठिकाणी असायला पाहिजे. आणि 25,000 मधून जास्तीत जास्त 5,000 लोकांची कास्ट व्हॅलिडिटी त्या ठिकाणी झाली असली पाहिजे असा अंदाज आहे. परंतु माहिती अधिकारामध्ये ज्या वेळेला आपण माहिती मागितली की राजपूत भामटा नावाने आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये किती जात वैधता प्रमाणपत्र आपण दिले, तर ती संख्या झाली मिळाली 2.5 लाख. विचार करा, जिथे 5,000 असायला पाहिजे तिथे 2,45,000 फक्त राजपूत जे ओपन कॅटेगरीमध्ये आहे त्यांनी घुसखोरी केली. याचा अर्थ असा होतो की 2,45,000 आमच्या मुलाबाळांचं तिथे नुकसान या लोकांनी केलेलं आहे. याचा बदला आपल्याला घ्यायचा, माझ्या बंधूंना आणि भगिनींनो लक्षात ठेवा. एवढंच नव्हे तर 2022 ला